36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गोवंश तस्करी करणारे वाहन पकडून निर्दयीपणे कोंबलेले जनावरे मोकळी करत संतप्त जमावाने वाहन पेटवलंय. कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातून गोवंश तस्करी कत्तलीसाठी जाणाऱ्या वाहन जामखेडा येथील चौफुलीच्या पाठीमागे गावातील तरुणांनी अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहनाला पकडून 2 गायी आणि 3 बैल असे 5 जनावरांचे प्राण वाचवले. परिसरातील संतप्त जमावाने गोवंश वाहतूक करणारे वाहन पेटवून देत संताप व्यक्त केलाय. शुक्रवारी 1 वाजण्याच्या सुमारास गायींना कत्तलीसाठी घेऊन जाणारी पिकअप वाहन क्रमांक MH 41 G 1948 हे कळवणकडून येत असलेल्या गावातील तरुणांना समजले. येथील तरुणांनी गावच्या हद्दीमध्ये या वाहनाला अडवून वाहनातील सामान चालकाला बाजूला काढायला लावलं असता पिकअपमध्ये 2 गायी आणि 3 बैल कमी जागेमध्ये निर्दयीपणे कोंबून पायाला बांधलेल्या अवस्थेत आढळले. या जनावरांवर प्लास्टिक बॉटल, खोके आणि इतर सामान टाकून या जनावरांची चोरटी वाहतूक करताना आढळून आले. तातडीने स्थानिक तरुणांनी आणि कळवण भागातून गाडीचा पाठलाग करणाऱ्या इतरांच्या मदतीने या गायींना बाहेर काढून मोकळे केले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आचार आणि डॉक्टर योगेश सोनवणे यांनी लागलीच औषधोपचार केलाय. कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या गायी असल्याचं भयान वास्तव यावेळी समोर आलं. याप्रसंगी जमलेले तरुण आणि इतर गावातील तरुण ग्रामस्थ वाहन चालकांना मारहाण करू लागल्यामुळे वाहन चालक आणि व्यापाऱ्यांस सरपंच तसेच ग्रामस्थांनी ताब्यात घेत ग्रामपंचायतीला नेलं असता रस्त्यावरील उभे असलेले वाहन परिसरात जमा झालेल्या संतप्त जमावातील तरुणांनी पेटवून दिले. देवळा पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी या ठिकाणी भेट देत हे वाहन जप्त करून वाहनातील दोन्ही गायींच्या आणि बैलांच्या चारा पाण्याची सोय या ठिकाणी करत या गायी बेज येथील गोशाळेत रवाना केल्या. तर हा पिकअप वाहन देवळा पोलीस स्थानकात ओढून नेला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल शिंदे बच्छाव यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात देवळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी महेश शिरोरे, देवळा.